आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र व मैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. ते भारताचे दुसरे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात अमूल्य कामगिरी केली. त्यांच्या कार्याचे स्मरण व्हावे आणि सर्व शिक्षकांचा सन्मान व्हावा म्हणून शिक्षक दिन साजरा केला जातो. प्रत्येकाच्या जीवनात शिक्षकाचे स्थान महत्वाचे असते. आई वडिलानंतर आपला पहिला गुरु हा शिक्षक असतो. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्यावर योग्य संस्कार करतात, कोणती गोष्ट चांगली आणि कोणती गोष्ट वाईट हे समजावून सांगतात. शिक्षक आपल्या जीवनाला दिशा दाखवतात. आपण एखादे चांगले काम केले तर ते कौतुक बी करतात. आपण एखादी चूक केली तर ते रागवतात. वेळेप्रसंगी ते शिक्षाही करतात. शिक्षक फक्त शिकण्याचे काम करत नाहीत, तर ते अनेक भूमिका पार पाडण्याचे कार्य करतात. शिक्षकामुळे देशाचे भावी नागरिक संस्कारक्षम बनतात. देशाचा जडणघडणे शिक्षकांचा वाटा मोलाचा आहे. त्याच्यामुळे डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलाकार, शास्त्रज्ञ, राजकारणी, शिक्षक, कामगार, उद्योजक इत्यादी घडतात. देशाचा विकास हा शिक्षणाच्या गुणवत्तेवर अवलंबून असते. ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांच्या चरणी मी नतमस्तक होते. त्यांच्या कार्याचे, सेवेचे आणि गुणांचा सदैव सन्मान करते, सदैव सन्मान करते. जय हिंद, जय भारत.